सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.
किर्लोस्कर तर्फे रामानंदनगरच्या कन्या शाळेला वॉटर फिल्टर व सायकल प्रदान कार्यक्रम. किर्लोस्कर कारखान्याने केलेले दान हे सतपात्री आहे, श्रीकांत लाड यांचे प्रतिपादन. किर्लोस्कर कोरकोट प्रायव्हेट लिमिटेड, किर्लोस्करवाडी या कारखान्यातर्फे रामानंदनगर, तालुका पलूस येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाला विद्यार्थ्यांसाठी वॉटर प्युरिफायर व सायकल प्रदान कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. येथील लक्ष्मीबाई भाऊराव पाटील कन्या विद्यालयाच्या विद्यार्थिनींची गरज लक्षात घेऊन किर्लोस्कर कोरोकोट प्रायव्हेट लिमिटेड यांच्यातर्फे कारखान्याच्या CSR फंडातून विद्यालयाला सुमारे 1 लाख रुपये किमतीचे वॉटर प्युरिफायर व सायकल बँकसाठी 10 सायकली देण्यात आल्या. परिसरातील देणगीदारांकडून ही विद्यार्थिनींच्या सुरक्षेसाठी CCTV कॅमेरे बसवण्यात आले. यावेळी किर्लोस्कर कोरोकोट कंपनीचे अधिकारी श्रीकांत चव्हाण, मंगलमूर्ती मोठे, रवींद्रनाथ मंत्री, शुभम पाटील, योगेश भिडे, किरण पवार तसेच विद्यालयाचे देणगीदार भानुदास माने, छाया अनुगडे, राजूताई जमदाडे, मीनाक्षी मोरे, सुजाता हजारे, श्रीमती शकुंतला सावंत यांचा स्कूल कमिटी सदस्य श्रीकांत लाड व अरुण सावंत यांच्यातर्फे सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना स्कूल कमिटीचे श्रीकांत लाड म्हणाले, कन्या विद्यालयाच्या गरजा जाणून या देणगीदारांनी रयत शिक्षण संस्थेचा दातृत्वाचा वारसा चालू ठेवला आहे. ही बाब उल्लेखनीय आहे. मी देणगीदारांचे व किर्लोस्कर समूहाचे कौतुक करतो. किर्लोस्कर कंपनीचे अधिकारी श्रीकांत चव्हाण यांनी विद्यालयाने राबवलेल्या सायकल बँक या प्रकल्पाचं कौतुक केलं. विद्यार्थिनींना पिण्याकरिता शुद्ध पाणी उपलब्ध व्हावं तसेच गरजूंना सायकल उपलब्ध करून देण्याची भूमिका किर्लोस्कर कोरोकोट यांनी घेतली आहे. सामाजिक कार्यकर्ते अख्तर फिरजादे यांनीही मनोगत व्यक्त केलं. यावेळी किर्लोस्कर कंपनीच्या अधिकाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. मुख्याध्यापिका SS Pirzade यांच्या मार्गदर्शनाखाली राजवंद्र देसाई, अतुल काळे, किशन टारपे, प्रतिज्ञा सावंत, सुदाम लोणकर, सचिन सावंत, हनुमंत पाटील, शिवाजी पाटील यांनी कार्यक्रम पार पाडला. स्वागत मुख्याध्यापिका SS Pirzade यांनी केलं. सूत्रसंचालन सुजाता हजारे यांनी केलं. आभार अतुल काळे यांनी मानले.
एक दोन वेळा त्यांच्याकडून मिटिंग केली, काय पाहिजे काय नको, डिस्कशन केलंय, काय कशासाठी पाहिजे काय पाहिजे. आणि ज्यावेळा आम्हाला पटलं की याच्यातील सगळ्यात चांगली गोष्ट कुठली असेल तर तुमच्या शाळेने तयार केली सायकल बँक. जनरली सायकल वाटपाचे कार्यक्रम तुम्ही सगळ्यांनी लहान मुलांना बघितलं असेल, आपल्या भागात बऱ्याचदा होतात. पण सायकल बँक करून त्या गरजूंना वर्षानुवर्ष म्हणजे काय 2, 3, 4 वर्ष लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या पुरवठा करणं आणि विद्यार्थिनींना शाळेत येण्यासाठी सुसह्य होणं हा जो उपक्रम आहे तो फार सुंदर आहे.
बॅरिस्टर PG Patil यांना रयतेनं घडवलं आणि आपल्या तालुक्यातला आपल्या जिल्ह्यातला नेता डॉक्टर पतंगराव कदम हे रयतेनं घडवलं. रयतेनं फार मोठं दान या महाराष्ट्रात दिलेलं आहे. मी मगाशी आपण बसल्यानंतर बैठकीमध्ये काही गोष्टींचा जाणीवपूर्वक उल्लेख केला की स्वातंत्र्याच्या नंतर आपण पहिली पिढी आली. या पहिल्या पिढीला बहुजन समाजच्या एवढी दृष्टी.